नमस्कार मित्रांनो, आपला भारत हा देश संस्कृती, परंपरा, प्राचीनता, विविधता, एकता, अद्भुतता, रहस्य आणि गूढ अशा अनेक गोष्टींसाठी ओळखला जातो. आपला भारत देश हा मसाल्यांचा देश म्हणूनही जगामध्ये ओळखला जातो. आपल्या देशात विविध पद्धतीचे उच्च मूल्य असलेले मसाल्याचे पदार्थ अगदी प्राचीन काळापासून घेतले जातात. मसाल्यांच्या पदार्थांचा एक मोठा उत्पादक आणि निर्यात करणारा देश म्हणूनही जगामध्ये आपल्या देशाची एक चांगली ओळख आहे. या मसाल्यांच्या पदार्थामध्ये अनेक विविध गोष्टींचा समावेश होतो. आता हे सर्व तुम्हाला सांगण्याचे कारण म्हणजे मसाल्यांमध्ये वापरला जाणारा एक महत्त्वाचा घटक, ज्याला वास्तुशास्त्र, भारतीय ज्योतिषशास्त्र यामध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. तुम्हाला ठाऊकच असेल की एकंदर सर्व पदार्थांचे एकत्रीकरण करून बनवलेल्या खाद्यपदार्थाला चिमूटभर मीठ घातल्याशिवाय पूर्णता येतच नाही. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवणाची किंवा कुठल्याही खाद्यपदार्थाची आपण कल्पनाच करू शकत नाही. मीठ खाद्यपदार्थांसाठी जितके महत्त्वाचे आहे ज्योतिषशास्त्रासाठी आणि वास्तुशास्त्रांसाठी सुद्धा मीठ हे तितकेच महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे विज्ञानातही मानवी शरीरासाठी मिठाची आवश्यकता आहे. ज्योतिषशास्त्रात सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. मानवी जीवनामध्ये आर्थिक आघाडीवर वारंवार समस्या येत असतील तर मिठाचे काही अत्यंत उपयुक्त असे उपाय आपण करू शकता. मीठ मिठामध्ये आकर्षून घेण्याची सर्वाधिक क्षमता असल्याने काही उपायांनी आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा अगदी मोठ्या प्रमाणात संचार होऊ शकतो. इतकेच नाही तर पापकारक मानले गेलेले राहू आणि केतूचा दुष्प्रभावसुद्धा मिठामुळे कमी होऊ शकतो. मीठ हे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी विविध समस्यांसाठी कारणीभूत ठरते ती कमी करण्यात आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये आणण्यात मिठाची अत्यंत चांगली भूमिका किंवा उपयोग होऊ शकतो. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांतता आणि समृद्धी टिकून राहावी यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा मिठाचे काही उपाय सांगितलेले आहेत. चला तर मग असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येऊ शकते ते आता आपण जाणून घेणार आहोत.
मिठामध्ये काही प्रकार आहेत. सैंधव मीठ किंवा खड्याचे मीठ हे उपाय करण्यासाठी आवश्यक आणि महत्त्वाचे आहे. मिठाचे काही खडे लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून घराच्या किंवा कार्यालयाच्या मुख्य दारावर टांगून ठेवा. यामुळे घरात किंवा कार्यालयात नकारात्मक ऊर्जेचा शिरकावच होत नाही. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. यामुळे घरामध्ये किंवा कार्यालयाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा संचार कायम राहतो. मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की खडे मीठ हे कुठल्याही धातूच्या भांड्यामध्ये ठेवू नये. मीठ ठेवण्यासाठी नेहमी काचेच्याच भांड्याचा वापर करावा. शक्यतो मीठ ठेवताना मिठामध्ये तीन किंवा अधिक लवंगा टाकून ठेवाव्यात. या उपायामुळे घरामध्ये सुख शांतता अबाधित राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी मिठाच्या पाण्याने किंवा मीठ मिश्रित पाण्याने हातपाय धुतल्यास रात्रभर चांगली आणि शांत झोप लागते. तुमच्या कुंडलीत राहू आणि केतू या पापकारक ग्रहांचा दुष्प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा मिठाचा चांगला उपयोग होतो. आठवड्यातून एकदा तरी लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकून लहान मुलांना आंघोळ केल्यास त्यांना कोणत्याही दुष्ट माणसाची दृष्ट लागत नाही.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा मीठ हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हल्लीच्या काळामध्ये ताणतणाव हे नित्याचेच झाले आहे. अगदी क्षुल्लक कारणावरूनही माणसामध्ये चिडचिड, अस्वस्थता, डिप्रेशन, भूक मंदावणे असे आजार वाढतात. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार सैंधव मिठाचे योग्य प्रमाणात सेवन केल्यास शरीरामधील आणि मनाची शांतता टिकून राहण्यास मदत होते. यामुळे आपली चिडचिड, अस्वस्थता नक्कीच कमी होते. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि केतू हे दोन छायाग्रह मानले जातात. राहू आणि केतूची वक्रदृष्टी पडल्यास त्या व्यक्तीला जीवनामध्ये मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते किंवा मोठ्या आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. राहू केतूचा वाईट प्रभाव त्या व्यक्तीवर अनेक संकटे ओढवतो. त्यामुळे अशा काळामध्ये राहू आणि केतूच्या वाईट प्रभावासाठी किंवा वाईट प्रभावाचा परिणाम दूर करण्यासाठी मीठ हे अत्यंत कार्यसाधक आणि परिणामकारक असते. एका काचेच्या बाऊलमध्ये मीठ भरून बाथरूममध्ये ठेवून द्यावे. दर आठ किंवा पंधरा दिवसांनी हे बाऊलमधील मीठ बदलत राहा. त्यामुळे अनेक समस्यांपासून तुमची सुटका होऊ शकते. त्याचप्रमाणे घर म्हटले की घरामध्ये थोडीफार भांडणे होतच राहतात, परंतु तुमच्या घरामध्ये वारंवार भांडण उद्भवत असतील तर अशा वेळी मिठाचे हे उपाय अत्यंत उपयुक्त ठरू शकतात.
कुटुंबामधील सदस्यांमध्ये सतत मतभेद, भांडणे, वादविवाद होत असल्यास मिठाच्या पाण्याने संपूर्ण घर पुसून काढावे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक वातावरण बदलून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेमुळे सकारात्मक वातावरण वाढीस लागायला मदत होते आणि कुटुंबामध्ये प्रेमभावना वाढीस लागते. कुटुंबामध्ये होणारे कलह, भांडणे शंभर टक्के कमी होतात. तसेच साध्या पाण्यामध्ये किंचितसे सैंधव मीठ टाकून असे पाणी नियमितपणे घेतल्यास तुमचे ताणतणाव कमी व्हायला नेहमी मदत होते. अंघोळीच्या गरम पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून अंघोळ केल्याने सुद्धा तुमच्या मनातील ताण किंवा अस्वस्थता कमी होते. अनेक वेळा आपण पाहतो की आपण गरजेच्या वेळी दुसऱ्यांना पैसे दिलेले असतात, मात्र आपल्या गरजेच्या वेळेस हे पैसे परत मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला ताण येतो. घरामध्ये सुद्धा अनेक वेळा पैशाची कमतरता भासते. यावर उपाय म्हणून काचेच्या ग्लासात मिठाचे पाणी भरून ते तुमच्या घराच्या उत्तर पूर्व दिशेच्या मध्ये ठेवून द्यावे. त्यासाठी लाल रंगाचा बल्ब लावावा आणि तो या ग्लासावर प्रकाश पडेल अशा पद्धतीने ठेवावा. पाणी काही दिवसांनी संपल्यास ते पुन्हा भरून ठेवावे. या उपायामुळे तुमचे अडकलेले पैसे प्रलंबित येणी शंभर टक्के लवकरात लवकर परत येऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात इतर ताणतणावाबरोबरच आपल्या वैवाहिक जीवनातसुद्धा काही ना काही तणाव, कुरबुरी किंवा समस्या सुरू असतात. त्यामुळे जोडीदाराच्या नात्यातील ताण हा वाढतच जातो आणि जोडीदारांमध्ये वारंवार भांडण, तंटे यासारख्या समस्या उद्भवत असतील तर तुम्ही खालीलप्रमाणे मिठाचा एक सोपा उपाय अवश्य करून पहा. त्यासाठी थोडेसे खडे मीठ घेऊन हे मीठ एखाद्या पुरचुंडीमध्ये ठेवून तुमच्या बेडरूममध्ये झोपण्याच्या बेडखाली ठेवून द्या. दर महिन्याला हे मीठ बदलून नवे मीठ त्या ठिकाणी ठेवा. या उपायामुळे जोडीदारामधील ताणतणाव, समस्या, भांडणे ही नाहीशी होतात आणि नात्यामधील प्रेम वाढण्यास मदत होते. वैवाहिक नाते मजबूत होण्यास त्यामुळे हातभार लागतो. तेव्हा मित्रांनो, मिठाचे हे उपाय तुम्हीसुद्धा करून याचा अवश्य अनुभव घ्या.